हाय गाईज, तर हा वैष्णवीचाच ब्लॉग आहे आणि तो ब्लॉग मी होस्ट करते because असंच काही कारण नाही आहे त्याला, पण आमच्या दादाचं लग्न आहे आणि आम्ही इथे मावशीकडे आलो आहे दादाच्या लग्नाच्या निमित्तात राहायला. आणि आज म्हणजे आजपासून त्याचे रिच्युअल्स चालू होणार आहेत. तर आम्ही या ब्लॉगमध्ये तुम्हाला दादाचं लग्नही शो करणार आहोत, आम्ही काय आउटफिट्स वेअर करणार आहोत तेही तुम्हाला शो करणार आहोत. After and all, welcome to Vaishnavi's blog. आणि दादाचं लग्न आहे आणि आम्ही सर्व होतो इथे, म्हणजे जसं काही वेदू आहे, यश आहे, आम्ही सगळे आहोत. आणि इथे आम्ही आलो आहोत एलिमेंटरीला. असंच घरी सर्वांना काहीच सांगितलं नाही, जस्ट निघालो तिथून because आम्ही बोर होत होतो. आणि इथे वैष्णवी आहे, तुम्ही बघू शकता वैष्णवी. तर पुढे कंटिन्यू कर ब्लॉग आणि तुम्हाला दाखवतो आमचे काय रिच्युअल्स आहेत, काय आम्ही करणार आहोत, आउटफिट, ड्रेसिंग, ते सर्व काही तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. तो जस्ट स्टे ट्यून. तर गाईज, आमचा ऑलमोस्ट इथे डन झालेला आहे. आम्ही आणि शुभू आणि रोनकसाठी पार्सलही घेतलेला आहे. आता चाललोय पार्किंग लॉटमध्ये जिथे गाडी पार्क केलं आणि तिथून घरी म्हणजे मावशीकडे जिथे दादाचं लग्न आहे तिथेही आम्ही तुम्हाला दाखवतो काय काय तयारी चालली आहे त्यांची आणि काय काय हे केलंय. कशाला आलेस तू इथं?
आमच्या मामाचं लग्न आहे.
आवाज नाही आला.
आमच्या मामाचं लग्न आहे.
अच्छा, काय काम आहे?
माझा काहीच काम नाही.
मग तू कशाला आलेस इकडं?
इकडं आता प्लेटी धुवत होतो.
हा,
प्लेटी धुवत होतो. प्लेटी धुवत होतो.
प्लेटी बिचाऱ्याला कामाला लावलंय. तुझा काय आहे रे? आई तू काय आलेस? तुझ्या पोरीचं काय? तुझ्या नाताचं लगीन आहे, मग तुला कैसा वाटतंय?
हा, मला बरा वाटते.
मग तुम्ही केस बिस एकदम कलर करून आले.
कलर करून सगळा कलर केला.
हाय बोल, हाय बोल, हाय.
हा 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 हा.
गाईस, ही बघा, भावाचं लग्न आहे म्हणून हिने बघा स्वतःचा हाल. हे ब्लॉग जाणार आहे हा का, तुम्ही बघू शकता. आणि ही आमची मम्मा, ती कशीही सुंदर दिसते. आता कानातले नाही तरी पण बघ मम्मा इकडे.
टाकू का तुला मी आयसं टाकू?
आणि इथे बघा, तिने भाकरींचा कॉन्ट्रॅक्ट नेहमीप्रमाणे तिनेच घेतलाय. आणि तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॉग मध्ये शादीचा ग्लो बघू शकता गाईज, माझ्या चेहऱ्यावर शादीचा ग्लो किती आलाय.
तो आमच्या घराचा काय दिलेला
काहीच स्किन केअर नाही केलं मी, काहीच नाही. मम्मा सांग तू, हे बघ मम्मीचा रुद्र अवतार. नेल्स एक्सटेन्शनचा.
भावाचं लग्न आहे ना, म्हणून आता आम्ही केस वगैरे जरा काळी केले. तर आम्हाला
तुम्हाला असं वाटत असेल का ही उरणवरून आले, नाही काही, ही डोंबिवलीवरून आले.
उद्या हेअरस्टाईल करायची, साऊथ इंडियन लुक करायचं आहे.
भावाची सख्खी बहीण आहे ही.
माझी नंबर एक नंबर असं नाचायचं.
The next day.
तर ही नवऱ्याची सख्खी करवली आहे, ती एवढ्या लेट आले बघा. आता हिचा मुलगा आपण बघूया. थांबा.
भांडूपच्या त्या.
ही
हा दे साया ताया काढ त्याच्यात टोपली भरून
आता एक कार जाते वारं थोडस
हाय पिकू,
काढ. हाय कर हाय.
हाय पिकू.
वडे बनवा, वडे बनवा.
ओ झोप नाही झाली. हाय गाईस, तर आज आमच्या घरी हळद आहे हिच्या मामाची आणि माझ्या दादाची. तर आम्ही तुम्हाला दाखवतो का घरात काय काय चाललंय. आणि ह्यो आमचा बाबू आहे आणि अजून एक बाबू दाखवतो. यो काला आहे आणि मी गोरी आहो ना. तू काला आहे ना बाबू? हाय बोल, हाय हाय बोल, हाय हाय.
ते काय लावते? करायच्या बाजू.
कसं वाटतंय तुला तुझ्या भाच्याचं लग्न आहे तर?
माझ्या भाच्याचं लग्न आहे तर मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की माझा आनंद गगनात मावत एवढा आनंद झाला.
आनंद गगनात मावत नाही.
आणि मी नाचतो माझ्या भाच्याच्या लग्नात.
पोऱ्या साड्या आणाय.
माझा जावई आणि मी, आम्ही दोघे नाचतो असे.
ताईला पश्चाताप झालाय या नवऱ्याशी लग्न करून.
वाटतं बाहेरच्या ना नको ना, माझा हालत लावतील नंतर. हा, ही स्वयंपाक येडी झालंय, काय पण व्हिडिओ करते मला.
आणि त्याला तांदूळ दे.
हो, आणतोय वर्षी.
तर कसं वाटतंय तुमच्या भाच्याचं लग्न आहे तुम्हाला?
खूप खूप आनंद होतोय मनापासून. एवढा एवढा आनंद होतोय का तो गगनात मावाला जागा नाही, कारण की पाऊसच पडतोय.
वर्षाव व्हायला एवढा आनंद झालाय की आकाशातून पाण्याचा वर्षाव झाला. आमच्या आनंदाला.
ओ प्रतिमामी कशात? हा, काय चाललंय मग? मावशी तू काय करते?
हो, मी जर आता कपडे बघते, माझे कपडे चेंज करते. आता नवरा नांदवाला करायला पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही मम्मी तू फोटो काढत होतीस ना, तुला माहित होतं की बाहेर.
लागणारे उद्यासाठी.
माईक त्यांना गरज नाही माईकची. तेच बोललो, त्यांना गरज नाही माईकची.
हळद कुंकू लावून ठेवा, कन्यावर उखली, कन्यावर उखली, उखलीला बांधावी आंब्याची तोरणी, आंब्याची तोरणी, मुसलाला गो बांधावी आंब्याची तोरणी, आंब्याची तोरणी. पहिला घाव कोणी घातीला चांद सूर्याच्या भाराजिनी, चांद सूर्याच्या भाराजिनी. हौदाय घाव कोणी घातीला गणेशाचे भाराजिनी, गणेशाचे भाराजिनी. पातालवटी उखला खयेरी मुसला, खयेरी मुसला. चौघी ग नारी निघाल कुटी येले अशोका.
हे हळद कुंकू लावून ठेवा, कन्यावरा उखली, कन्यावरा उखली, उखलीला बांधली आंबियाची तोरणी, आंबियाची तोरणी, मुसलाला बांधिली आंबियाची तोरणी, आंबियाची तोरणी. नम गोवर्धनचे जिजान घाने कुटी येले, चंद्रमोहनचे गीतान घान कुटी येले.
आज आमचे राजाचे हलदीला, आज आमचे राजाचे हलदीला,
आज आमचे राजाचे हलदीला, आज आमचे राजाचे हलदीला,
आज आमचे राजाचे हलदीला, आज आमचे राजाचे हलदीला. या गो करवल्या नटून थटून लागल्या नाचायला, या गो करवल्या नटून थटून लागल्या नाचायला.
या बोलीच्या वेण्या मालुशी कोऱ्या साऱ्या नेसुनशी नाचायला आईल्या पोरी नटून थटूनशी. आबोलीच्या येण्या मालुशी कोऱ्या साऱ्या नेसूनशी नाचायला आईल्या पोरी नटून थटूनशी. नम आज आमचे राजाचे हलदीला, आज आमचे राजाचे हलदीला. या गो काकीशी नटून थटून लागल्या नाचायला. या गो काकीशी नटून थटून लागल्या नाचायला. नम आज आमचे राजाचे हलदीला, आज आमचे राजाचे हलदीला. यो ठाणा बँड सजून धजून लागला वाजायला. यो जगदीश यो खुशीने लागलाय गाणी गावायला.
वा, जबरदस्त. हो बघ, तो झालाय पूर्ण.
तर तुम्ही हे काय बनवताय साहिल भाऊ?
आम्ही मोर बनवतोय.
कशासाठी? म्हणजे प्रतीक्षा आणि रुपेश का?
येस.
ओ.